हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवणार आहे सुक्या बोंबलाचा ठेचा. तर त्याच्यासाठी इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दोन तीन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर त्या आपल्याला चांगल्या तव्यावर परतवून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरची खूप तिखट आहे म्हणून मी ह्या छोट्या आणि कमी घेतलेल्या आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी ह्या जराशा परतवून घेते. मिरची आणि लसूण मी बाजूला काढून ठेवली आणि त्याच तव्यावर आपण आता सुके बोंबील भाजून घेऊया. हे साफ केलेलेच होते, तुकडे केलेले, तर ते मी आता थोडा वेळ परतवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण थोडेसे भाजून घ्यायचे आहेत आणि आता काढून घेऊया आपण. तर बोंबील पण आपले थंड झालेले आहेत आणि मिरची आणि लसूण पण थंड आली, तर ती मिक्सरमध्ये मी थोडा वेळ फिरवून घेते किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये पण बारीक करून घेऊ शकता. तर मी इथे मिक्सरमध्ये जराशी फिरवून घेतली आहे. एकदम आपण त्याची पावडर करायची नाही आहे, थोडेसे जाडसर असे आपण बारीक करून घ्यायचे आहेत. आणि त्याच तव्यावर आता मी थोडंसं तेल घालते घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक कांदा आपण कट करून घालायचा आहे. मीडियम साईजचा कांदा मी बारीक कट करून घातलेला आहे आणि तो आपण चांगला तेलावर परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला जरासा मऊ झालेला आहे, तर आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते. बोंबीला बोंबल्याला पण मीठ लावलेलं असतं, पण जास्त मीठ ना खारे नाही आहेत ते, त्याच्यामुळे मी इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि आपण जे आता बोंबील आणि मिरची आणि लसूण जे बारीक करून घेतलं आहे तर ते या कांद्यामध्ये घालून थोडा वेळ आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. एक दोन मिनटासाठी आपण हे परतवून घेतलं आहे आणि आपला ठेचा तयार झालेला आहे. वरून मी थोडीशी ओली कोथिंबीर घातलेली आहे आणि अशा प्रकारे छान असा आपला सुक्या बोंबलाचा ठेचा तयार झालेला आहे.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.